नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या आठव्या म्हणजेच वृश्चिक राशीच्या अंमलाखाली येणाऱ्या मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृश्चिक राशीच्या नोव्हेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीमधील असलेली ग्रह स्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या संपूर्ण महिन्यावर लक्ष व करू शकता काटेकोर परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. आणि म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक नेहमीच आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. याही व्हिडिओच्या खाली लग्न कार्य, करिअर या विषयामध्ये ज्योतिषशास्त्रातली असणारी माहिती दिलेले व्हिडिओ दिलेले आहेत, अवश्य ते व्हिडिओ आपण पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया या नोव्हेंबर महिन्यात आपल्या वृश्चिक राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहांचे योग आणि त्याचे परिणाम. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ, हा मंगळ ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याच राशीमध्ये म्हणजेच वृश्चिक राशीमध्ये, स्वराशीमध्ये व लाभस्थानाचा स्वामी ग्रह बुध 23 नोव्हेंबरपर्यंत तो सुद्धा आपल्याच राशीत म्हणजे वृश्चिक राशीत प्रथम स्थानामध्ये हे दोन्ही ग्रह गोचर भ्रमण करणार आहेत. त्यामुळे नवीन लोकांच्या गाठीभेटी, ओळखी आपल्या कार्याच्या अनुषंगाने या लाभाच्या राहतील आणि म्हणूनच या काळात, या महिन्यात आपल्याला आपला जो लोकसंपर्क आहे विविध माध्यमातून तो वाढवण्याचा अवश्य प्रयत्न करायचा आहे. तसं नियोजन करून चालायचं आहे. त्यामुळे आपल्या कार्याचा आवाका वाढण्यासाठी मदत होईल आणि योग्य असे जाहिरात तंत्रसुद्धा वापरायचं आहे. मल्टीमीडिया मार्केटिंग यावर भर द्यायचा आहे व आपल्या कार्याचं प्रमोशन वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती करायचं आहे, ज्याचा आपल्या कार्याला, व्यवसायाला, व्यक्तिमत्व विकासाला अधिक लाभ होण्याचे योग आहेत. त्यामुळे कार्याची गतिमानता वाढेल. शिवाय मंगळ ग्रह आपली या कामातली ऊर्जा सुद्धा वाढवायला मदत करेलच. भाग्यस्थानामध्ये आलेला गुरुग्रह हा आपल्या या प्रामाणिक प्रयत्नांना भाग्याची साथ मिळवून द्यायला सुद्धा सज्ज असणार आहे. ज्यांना परदेशगमन, MNC कंपनीमध्ये काम करण्याची संधी घ्यायची आहे त्यांच्यासाठी कुंडलीच्या 12व्या घरात आलेला तूळ राशीमधला शुक्र सुद्धा चांगली मदत करेल, कारण हा शुक्र ग्रह सुद्धा त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे तूळ राशीमध्ये या काळात राहणार आहे.
जी मंडळी आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात काही नवीन करू इच्छितात किंवा नव्याने या क्षेत्रातील कार्याचा शुभारंभ करू इच्छितात, नव्याने पदार्पण करू इच्छितात, त्यांच्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल अशी वातावरणाची निर्मिती करत आहे. तेव्हा अवश्य अवश्य अशा शुभ ग्रहयोगांचा लाभ घ्यायला या महिन्यात तरी वेळ वाया घालवू नका. आणि म्हणूनच आधीपासूनच योग्य असे कामाचं नियोजन करून चाला. योग्य व्यक्तींचं परिपूर्ण मार्गदर्शन या काळात अवश्य घ्या. यशाची खात्री मिळवून देणारा हा कालखंड, हा ग्रहयोग आपल्यासाठी असणार आहे. मात्र पहिल्या पंधरवड्यात रवी ग्रहाची स्थान ही तितकीशी अनुकूल असेल असं नाही. त्यामुळे महत्त्वाच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसंबंधात सरकारी नियमांच्या संदर्भात थोडं काळजीने वागा, अतिदक्षता घ्या, नाहीतर हातातोंडाशी आलेला घास या कारणांमुळे खाली पडेल. नोकरी, व्यवसाय, संतती, विवाह, गुंतवणूक या सगळ्या गोष्टींसाठी हा महिना आपल्याला शुभ आणि अनुकूल वातावरणाची निर्मिती करताना दिसेल. मात्र प्रथम स्थानामध्ये आलेला मंगळ ग्रह आपला ॲग्रेशन आणि ॲग्रेसिव्हपणा सुद्धा वाढवतो. त्यामुळे बऱ्याचदा भावनिक होऊन पुढचा मागचा विचार न करता निर्णय घेण्याची वृत्ती सुद्धा वाढते व भविष्यात त्याचं नुकसान भोगावं लागतं. त्यामुळे जे काही निर्णय, जी काही गुंतवणूक वगैरे आपण करणार असाल, जी कृती करणार असाल, ती मात्र संयमित स्वरूपात ठेवा, त्यावर संयम ठेवा, शांतपणे निर्णय घ्या, विचार करा आणि मग कृती करा. जी मंडळी इंजिनिअरिंग, मशिनरी, तंत्रज्ञान, कलाकौशल्य, गूढशास्त्र, reiki, healing, finance, import exports, नाटक, सिनेमा, हॉटेल, IT, शेती, transport, travels and tourism, publication, multimedia, त्याचप्रमाणे इतिहास, संशोधन, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, कायदा, लॉ, गुंतवणूक सल्ला अशा कार्यक्षेत्राशी संबंधित कार्य करत आहेत नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांना हा महिना विशेष शुभ आणि लाभदायक राहणार आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा योग्य मेहनत घेतल्यास योग्य यश मिळवण्यासाठी मदत मिळेल आणि संधीही मिळेल. मंगळ व शनी ग्रहाची दृष्टी कुंडलीच्या सातव्या घरावर पडत आहे, सप्तम स्थान. त्यामुळे पती पत्नींमधील संबंध बारीक सारीक गोष्टींवरून बिघडणार नाहीत याची मात्र काळजी आपल्या मंडळींना घ्यावीच लागणार आहे. या महिन्यामध्ये खर्च सुद्धा सांभाळून करायचे आहे, नाहीतर पैशाची उगाच उधळपट्टी होताना दिसेल. तेव्हा खर्चाचे, पैशाचं नियोजन करून ठेवा. आरोग्याचा जर विचार केला तर या महिन्यात, या पहिल्या पंधरवड्यात हृदयविकारासंबंधात जरा जास्त काळजी घ्यायची आहे. तर ब्लड प्रेशर, रक्तदोष, ॲलर्जी कुठल्याही प्रकारची, उष्णता, पित्त, मूळव्याध, किडनी या संदर्भातले आजार या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला सांभाळायचे आहेत.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन सखोल पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो. ती व्यवस्थितपणे समजून घ्या आणि नंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट आमच्याकडे बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे अगदी आपण आपल्या घर बसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर आपल्या राशीसाठी electronic, power, FMCG, IT, pharma, infra, petrochemical, steel, engineering हे सेक्टर फायद्याचे राहतील. योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी लाभ मिळवून देणारा राहणार आहे. तर मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे या नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन राशीफळ, राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. नोव्हेंबर महिन्याची सुरुवात म्हणजे 1-2 नोव्हेंबर आपल्या घरासाठी काही नवीन गोष्टींची खरेदी करण्यासाठी उत्तम राहते. मात्र घरगुती कारणांवरून थोडीशी चिडचिड होताना दिसेल. तरीही भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी हे दिवस शुभ राहतील. 3-4 नोव्हेंबर विद्यार्थी, गुंतवणूकदार, भांडवलदार, नोकरदार या मंडळींना शुभ परिणाम मिळवण्याची संधी मिळेल. आणि म्हणूनच नवीन गुंतवणूक, नवीन आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य या काळात आपण निर्णय घेऊ शकता, कृती करू शकता. शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंगची संधीसुद्धा घेण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. 5-6 नोव्हेंबर आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र जास्त काळजी घ्या असे सांगणारे हे 2 दिवस. धावपळ, दगदग आपल्या कामातली थोडीशी कमी करा. विरोधकांच्या कृतीवर लक्ष ठेवून राहा. कार्यातला सावधपणा या काळात जास्त वाढवा. आपल्या हाताखाली काम करणाऱ्या मंडळींना थोडं सांभाळून घ्या आणि लक्षही ठेवा. 7-8 नोव्हेंबर हे पुढचे 2 दिवस कागदपत्रांची कामं, महत्त्वाच्या लोकांशी असलेल्या गाठीभेटी, चर्चा, महत्त्वाचे निर्णय, व्यवसाय, कोर्ट कचेरी, विवाह या संदर्भातल्या काही चर्चा याबद्दल हे दिवस शुभ राहतील. 9-10 नोव्हेंबर व्यवहारातली वादावादी टाळायची आहे. गॉसिपिंगपासून स्वतःला थोडं लांब ठेवायचं आहे. या दिवसात कोणते निर्णय घ्यावे लागले तर ते फार काळजीपूर्वक आणि अभ्यासपूर्ण घ्यायचे आहेत आणि आरोग्यावर सुद्धा लक्ष द्या. 11 ते 17 नोव्हेंबर हे सलग 7 दिवस मात्र आपल्या हातातली महत्त्वाची कामं निपटण्यासाठी, आटपून घेण्यासाठी, नोकरी संदर्भातले निर्णय घेण्यासाठी, कार्याला भाग्याची साथ तर वडीलधारी मंडळींची साथ सुद्धा उत्तम मिळणारे राहणारे दिवस. धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेटी देणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. काही चांगल्या बातम्या सुद्धा या काळात कानावर येताना दिसतील. थोडक्यात आनंदी दिवस. 18-19 नोव्हेंबर कोणतेही महत्त्वाचे निर्णय प्रचंड विचार करूनच घ्यायचे आहेत, तर काही आर्थिक व्यवहार या काळात शक्यतो टाळलेले उत्तम राहतील. मात्र परदेश गमनाच्या संधीवर लक्ष ठेवा. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रासाठी मात्र हे दिवस शुभ राहतील. आध्यात्मिक साधनेसाठी सुद्धा या दिवसामध्ये आपण अवश्य आनंद घेऊ शकता. 20 ते 27 नोव्हेंबर हे पुढचे 8 दिवस स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करण्यासाठी अत्यंत शुभ व अनुकूल दिवस. व्यवहारातले महत्त्वाचे आर्थिक निर्णय घ्यायचे असतील, काही महत्त्वाचे व्यवहार पूर्ण करायचे असतील, याकरता वातावरणातल्या अनुकूलतेची साथ राहील. समाजातील महत्त्वाच्या आणि वरिष्ठ पातळीवर असणाऱ्या लोकांशी संबंध या काळात येताना दिसतील. नवीन कार्यसुद्धा दृष्टीपथामध्ये येतील, त्यामुळे आत्मविश्वास या दिवसात उत्तम वाढेल आणि म्हणूनच कामाचा आवाका सुद्धा वाढवायला मिळेल. योग्य व्यावहारिक निर्णय या काळात अवश्य घ्या. तसेच कुटुंबातील महत्त्वाच्या गोष्टींना पूर्णत्व देण्यासाठी अवश्य काम करा. महिन्यातील शेवटचे 3 दिवस, एक 28, 29, 30 नोव्हेंबर विद्यार्थी, नोकरदार, गुंतवणूकदार, भांडवलदार यांच्यासाठी अत्यंत शुभ दिवस. घरासाठीच्या कामासाठी या काळात अवश्य वेळ द्यावा लागला तर वेळ काढा, त्यामुळे थोडी धावपळ आणि दगदग वाढेल. मंडळी, ही झाली या नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी काही आध्यात्मिक उपाय. या महिन्यामध्ये आपल्याला माता महालक्ष्मी आणि गणेशाची उपासना वाढवायची आहे. यासाठी रोज ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. संकटनाशक गणपती स्तोत्राचा पाठ व सोबत महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ अवश्य करूनच दिवसाची सुरुवात करा. मंडळी, या आध्यात्मिक साधना उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, मानसिक गोंधळ कमी करून नक्की दिशा ठरवण्यासाठी फार महत्त्वाची असते. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी तर काही नवीन मंत्र साधना जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी येथे भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी 2026 9, 10, 11 शुक्रवार, शनिवार, रविवार या 3 दिवसामध्ये हे आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी, आपली नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या.
या संदर्भातल्या माहितीचा एक व्हिडिओसुद्धा आम्ही प्रकाशित केलेला आहे, त्यामुळे ह्या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा सांगितलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीची नोव्हेंबर महिन्यातली दैनंदिन व मासिक राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा. आवडला असेलच लाईक करा. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारताच्या कान्याकोपऱ्यात कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ, जो स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात, याचं पारायण करू शकतात. 700 ओव्यांचा अप्रतिम गुरुचरित्रातला सार म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे 108 नावांचं संकलन म्हणजे अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, एकाग्रता, स्मरणशक्ती, अभ्यासातली गतिमानता वाढवण्यासाठी, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तू ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा आपण मागवायचं असेल, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. तर मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या वृश्चिक राशीसाठी भरभराटीचा, आपल्या मनातील इच्छा परिपूर्ण करणारा, भगवंताच्या आशीर्वादाचा राहो एवढं म्हणून आपण घेऊया विश्रांती. पुढच्या भागामध्ये वृश्चिक राशीनंतर येणारी गुरुग्रहाची धनुराशी पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.